नमस्कार, मी bheemrav kadale patil. आपण बघताय B K P twenty four Marathi. आज आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलोय, म्हणजे बघा, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईला आंदोलन केलं होतं, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी ह्या एकच आहेत आणि त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करावं, तसंच सातारा गॅजेट लागू करावं, औंध गॅजेट लागू करावं, मुंबई गॅजेट लागू करावं, ह्याच्यासाठी मुंबईमध्ये भलं मोठं असं आंदोलन झालं होतं. आणि या आंदोलनानं नेमकं मराठा समाजाला मिळालं काय? आंदोलन झालेलं अनेक महिने झालं, तर या आंदोलनापासून ते आजपर्यंत अवघे छत्तीस दाखले कुणबी मराठा म्हणून दिले गेलेले आहेत. तर या सगळ्यांकडं का एवढी उदासीनता मराठा समाजाची आहे का? जो जी आर काढला गेला हा जी आर कसा फसव्या पद्धतीचा होता असंच म्हणता येईल. मग जरांगे पाटील हे जिंकले का हारले? त्याचबरोबर त्यांचे जे एक मराठा समन्वयक होते योगेश के केदारी म्हणून ॲडव्होकेट वकील, तर महेश केदार, तर ह्यांनी जे म्हटलं होतं की हा जी आर फसवा आहे, तर खरंच हे खरंच आहे का? तर त्याच विषयाची आज <clears throat> मी चर्चा घेऊन आलोय आपल्यासोबत की आता ह्या आंदोलनाला जवळपास आठ नऊ महिने झालेले आहेत आणि खरंच हे आंदोलनाने मराठा समाजाला यश मिळालंय का? तर त्याच विषयाची चर्चा आहे मित्रांनो. तर चला चर्चेला सुरुवात करू. त्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. <clears throat> Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी डायरेक्ट मुंबई गाठली आणि पाच दिवस मुंबईमध्ये त्यांनी आंदोलन सुरुवात केली. चार पाच दिवस अक्षरशः मुंबई जाम झाली. मुंबई हायकोर्टाला या गोष्टीचं अक्षरशः मुंबई हायकोर्टानं सरकारला फटकारलं, सरकारला सांगितलं की तुम्ही काय करताय, आंदोलनाला परवानगी नसताना आंदोलन कशा पद्धतीनं सुरू आहे आणि <clears throat> या आंदोलकावरती तुम्ही काय काढणार आहात का नाही, ह्याच्यावरती निर्णय काय घेणार आहेत का नाही, असं कोर्टानं झापल्यानंतर मात्र महाराष्ट्र सरकारनं तातडीनं मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्याच मागण्या मान्य केल्या. परंतु तो जी आर देत असताना मात्र मराठा समाजाला व्यवस्थितरित्या फसवलं गेलं. आता मनोज जरांगे पाटील यांच्या आठ मागण्या होत्या, त्यापैकी सहा मागण्या ह्या मान्य करण्यात आल्या. आता सहा मागण्या मान्य करत असताना जे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती, राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले, उदय सामंत, प्रताप सरनाईक हे सगळे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले आणि त्यांना तो जी आर दाखवला गेला. <clears throat> त्यांनी तो जी आर आपल्या सोबत असलेली जी काही तज्ज्ञ मंडळी होती त्या सगळ्यांना दाखवला गेला आणि सांगितलं की बाबांनो उपोषण मागं घ्यायचंय का आता? तर सगळ्यांनी सांगितलं घेऊन टाका. परंतु त्याच्यामध्ये एक जे के मराठा आंदोलक केदार म्हणून जे ॲडव्होकेट होते त्यांनी मात्र हा जी आर फसवा आहे असं त्याच वेळेस सांगितलं होतं आणि या जी आर मधून आपल्याला काहीही मिळणार नाही. परंतु पुढे जाऊन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रभर मोठमोठी आंदोलनं केली की आता ओबीसी आरक्षण संपलेलं आहे. म्हणजे हे सुनियोजित होतं का? भारतीय जनता पक्षाने सांगितलं होतं का का तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात आंदोलन करा, म्हणजे लोकांना वाटन, मराठ्यांना वाटन की हा बाबा खरा जी आर दिला गेलेला आहे. म्हणजे असंच काहीसं ठरवून सगळं राजकारणामध्ये होतंय की काय, हे सगळं आता पुढे यायला लागलेलं आहे. आता बघा, मराठा समाजाने जल्लोष केला <coughs> आरक्षण मिळाले म्हणून, <coughs> सगळीकडे ढोलीबाजा लावून सगळीकडे मिरवणुका काढल्या गेल्या की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालेलं आहे आणि तो हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे. तर त्याच्या ज्या समित्या नेमायच्या होत्या, सांगितलं होतं की बाबा समित्या नेमायला लागतील त्याच्या गावगाव, तर गावगाव त्याची एकही समिती नेमली गेलेली नाही. जो जी आर दिला गेला त्या जी आरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये, आता सुप्रीम कोर्टामध्ये त्याची केस सुरू आहे. आणि याच सगळ्या कारणामुळं मराठा समाजाने देखील अ आपल्याला आरक्षण मिळावं किंवा आरक्षणाचा अ अर्ज दाखल केला नाही का काय. आता ह्याच्यामध्ये ज्या मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये मराठा आंदोलकांवरती सगळे गुन्हे मागे घ्या ह्या मागण्या होत्या, किंवा अशा काय काय ज्या सात आठ ज्या मागण्या होत्या त्यातली प्रमुख मागणी होती की हैदराबाद गॅजेटचा जी आर काढा आणि सातारा गॅजेटचा दुसरा जी आर आणि औंध गॅजेट, म्हणजे हे सगळ्यांना लागू करा मराठा समाजाला, म्हणजे सगळा मराठा समाज हा आरक्षणामध्ये येईल असं काहीसं म्हटलं जात होतं. परंतु सरकारनं जो जी आर काढला हा कशा पद्धतीनं फसवा जी आर काढला हे सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं गेलं आणि तेच आता पुढं खरं आलंय, खरं वाटायला लागले लोकांना की यार खरंच हा जी आरच फसवा होता. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले तेव्हा त्यांना राधाकृष्ण विखे पाटलाने कशा पद्धतीनं फसवलं, म्हणजे हे जे त्यांचं जे शिष्टमंडळ गेलं तर राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले असतील, अं म्हणून उदय सामंत असतील, ह्यांच्या सोबत गेलेले, ह्यांनी कशा पद्धतीनं फसवलं गेलं तर हे आता लोकांना कळायला लागलेलं. हा जी आर आहे पूर्ण, म्हणजे हा पूर्ण जी आर आहे. तर त्या जी आर मध्ये अनेक काय काय म्हणतोय, भूमिहीन, शेतमजूर, म्हणजे <clears throat> कशा पद्धतीनं हा जी आर दिला गेला आणि त्या जी आरच्या आधारे बघा आता ह्याच्यामध्ये नेमकं अजून काय म्हणतंय की समिती आणि शासनाच्या भूमिकेन <clears throat> आणि शासन नेहमी काय सांगत होतं की ओबीसी समाजावरती कसलाही अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाला समाजाला समाजावरती आरक समाजावरती अन्याय करून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार नाही असं फडणवीस सांगत होते आणि तेच पुढं खरं आलेलं आहे. म्हणजे जे पत्र दिलं गेलं अ, मराठा समाजाला हे कसं पद्धतीनं फसवं पत्र होतं. म्हणजे काल त्याचा सर्वे झाला आणि ज्यावेळेस ह्याची माहिती पुढं आलं की हा जो जी आर काढला हैदराबाद गॅजेटचा, तेव्हापासून किती लोकांना आतापर्यंत आरक्षण दिलं गेलं हे जेव्हा समोर आलं तेव्हा त्याचं भयान सत्य आलं की अवघ्या सत्तावीस लोकांना मराठा कुणबी मराठा म्हणून दाखला देण्यात आलेला आहे. आणि त्याहून दुसरी गोष्ट अशी की गुन्हे सुद्धा मागे घेताना कुठलाही गुन्हा मागे घेतला नाही. गंभीर गुन्हे सगळे जसे तसे ठेवलेले आहेत. नॉमिनल गुन्हे एकशे एक्कावन्न वगैरे ह्या सगळ्या केसेस मागे घेतलेले आहेत. त्याहून तिसरी गोष्ट की सरसकट हा जो शब्द होता सरसकट होता, परंतु त्याला नियम आणि अटी फार मोठ्या अशा लावून टाकलेल्या आहेत. जी समिती नेमायची होती तालुका पातळीची गावगावच्या ज्या समित्या, ही एकही समिती अद्याप तरी नेमलेली नाही. ह्याचाच अर्थ असा आहे की सरकारनं मराठा समाजाची कशा पद्धतीनं फसवणूक केली. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जो <clears throat> सरकारला कोंडीत पकडलं होतं, हे कोंडीत पकडलेलं असताना सुद्धा सरकारनं कशी शब्दा शब्दांमध्ये फसवणूक केली मराठा समाजाची, हेच या भयान वास्तव सध्याचं तरी दिसतंय. म्हणजे एकंदरीत मनोज जरांगे पाटील हे जिंकले की हारले का सरकार जिंकलं, देवेंद्र फडणवीस जिंकले, हेच याच्यातून नक्की नेमकं कोणाला काय कळना असं झालं. एकीकडे सरकार सांगायचं की ओबीसीवरती अन्याय अत्याचार होणार नाही, दुसरीकडे सांगायचं की मराठ्यांना आम्ही आरक्षण देतोय आणि <clears throat> निवडणुकीपुरता त्याचा फायदा करून कशा पद्धतीने घेतला हे सुद्धा आपण बघितलं असेल. तिसरी दुसऱ्या बाजूने लक्ष्मण हाके यांना सगळ्या माळी म्हणजे ओबीसी समाजामध्ये कसं फिरवलं गेलं, ओबीसींनी कशा पद्धतीनं मोर्चे काढले गेले, हे सुद्धा या गोष्टीतून आपल्याला सत्यता पुढे येते. तर बघा, येणाऱ्या काळामध्ये कळल अजून आपल्याला मनोज जरांगे पाटील काय करतील किंवा काय होईल पुढं, हे सुद्धा लक्षात येईल आपल्या. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.